हाय नमस्कार, मी आहे संध्या, Shivshruti Creationमध्ये आपला स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. इथं मी सकाळ सकाळी लवकर उठून झालेलं आहे, ब्रश वगैरे करून घेतले. आणखीन मी फ्रेश झालेले नाही आहे, कारण की फक्त नॉर्मल तोंड वगैरे धुवून घेतलेलं आहे. कारण की मला कोमट पाणी पिलं ना मला थोडंसं त्रास होतो आहे. आणि बीट आणि गाजर काकडीचं हा तिन्हीचंही किसून मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, फुलपात्रावर पाणी टाकून मग ते एका सुती कपड्यात शोधून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्यूस मी महिन्यातून 15 दिवस रोज पित असते, कारण की ह्या पिल्यांना एकदम अंग हलका होतं, की कोणाचं केस गळत असेल तेही थांबत असते आणि त्वचा पण इतकं छान छान होत असते, त्वचाही पण रंग खुलत असते, एकदम आपण ब्लीच केल्यासारखं असं आपला चेहरा होत असते. त्यास मी रोज नाही जमत की एक दिवसाआड घेतला तरी चालेल. हा म्हणजे आपल्या तब्येतीची आपण काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, जितके आपण स्वतःची तब्येतीची काळजी करणं पण तेवढंच महत्त्वाचं, कारण की आपली तब्येत चांगली असेल आपण दुसऱ्यांचीही तब्येतीची काळजी घेऊ शकता. त्यासाठी थोडंसं त्रास आहे, पण आपल्यासाठी पण थोडासा वेळ काढा, तुम्हीही थोडासा वेळ काढा की रोज रोज म्हणजे कंटाळ येतो, कारण की हा आपल्यासाठी हा किसायचं करायचं ही बरंच जणांचं ताईंना जमत नाही आहे. पण तुम्ही अगदी तुमच्यासाठी एक 10-15 मिनटं वेळ काढा, आधी ह्या स्वतःची तब्येतीची काळजी घ्या, मग नंतरनी दुसऱ्यांची घ्या. आता मी इथं आधी ज्यूस वगैरे घेतलेला आहे. आता मुलांना मी क्लासला पाठवून आता पूजेला लागलेला आहे. आणि त्या दिवशी मी घागरा शिवलेला तो व्हिडिओ दाखवलेला आहे. आज मी हा कळसला घातलेला आहे. हा घागरा किती छान दिसत होती, कमेंट्समधून नक्की सांगा. आता पटपट काम आवरते, कारण की ताई येणार आहे जामून करण्यासाठी. तितकेच बर्फाच्या गोळ्याचे काका आले होते आणि त्यांना पोरांना ना तितकं आवडत असते हा गोळा खायला आणि कलर पण छान असते, थंड बरं वाटत होती. आणि मग आम्ही सगळेच घेतलो होतो, 5 बर्फाचं गोळे घेतलं आणि श्रेयसला काळा आवडतो आणि श्रुतीला आणि यांच्या पप्पांना आईंना लाल घेतलेला आहे, मी काही की ऑरेंज कलर घेतलेला आहे. आणि आपल्या इथं स्वस्त तर आहे सोलापूरमध्ये आणि माझं इकडं माहेरात ना हैदराबादमध्ये 20 रुपयाला एक बर्फाचं गोळा आहे. कारण की मी लहान जेव्हा होते त्यावेळेस आम्ही काहीतरी छोटे मोठे लहान लोखंड गोळा करून आणायचे आणि आता भरपूर महाग झालेला आहे तिथं. आता पटपट आवरून आणि ताई पण इथं आलेला आहेत की जामून करण्यासाठी. ह्यांनी जेव्हा नळदुर्गाला गेले होते फिरायला त्यावेळेस तिकडं एक कारखाना होतं की लोणी आणि बरंच काय काय बनायचं तिथं कारखाने, त्यांचे मित्र होते, त्यांनी मित्रांनी 2 किलो खवा दिलेला आहे. आणि पण आम्हाला काही जमत नाही आहे ती म्हणजे जामून कशी करायचं काय करायचं की किती मैदा टाकायचं किती नाही आहे, 1-2 किलोचा असं म्हणजे अंदाज कळत नाही आहे. मग ह्यांच्याही बड्डे आलेला आहे गुरुवारी 25 तारीखला, मग त्यानिमित्त म्हणजे ताईंना म्हणलं आधी 1 किलोचं करू, मग नंतरनी आणखीन 1 किलोचं आणि यांच्या बड्डेच्या वेळेस करू. मग ताईंना प्रत्येकच्या बाबतीत म्हणजे परफेक्ट जमतात, त्यांना म्हणजे काहीच असं येत नाही आहे, नाही आहे प्रत्येकच्या येतं. आणि जेव्हा मला काही कळत नाही आहे मी त्यांच्याकडून काही काही शिकायचा प्रयत्न करते. आणि त्यांनी तांदळाचे तर पापडे इतकी पातळ लागतात ना, समोरचंही मागचं असं म्हणजे दिसत असते, एवढी पातळ पातळ लागतात.
सगळी ह्याच्या सगळ्यांना झालं झालं ह्याच्या लग्नाचा काय तर बड्डे आलता ना ग तुला?
तेही तुम्हाला व्हिडिओ करून बघून दाखवते की मिशीन वगैरे काहीच नाही, आपले पोलपट बेलण्यावरतीच त्यांनी सगळं करत असतात.
संध्याच्या लग्नाचा आपण ते खव्याच्या खवा आणि खव्याच्या
आज घरी ताई आलेला आहे ती, कारण जामून करण्यासाठी, कारण की आज लाडक्या भावाचा बर्थडे आहे आता 2 दिवसात. मग त्यांनी पण आणि काल फिरायला गेले होते ना, त्यावेळेस त्यांच्या मित्रांनी दिले होते खवा, 2 किलो खवा आणलेले होते. मग त्यासाठी मग आम्हाला काही जमत नाहीये जामून कशी करायची काय करायचं, कारण जामून म्हणजे असं तिंबून करता येतं पण पाक किती टाकायचं काय कसं करायचं काहीच कळत नाही. मग ताईंना कसं जमतंय सगळ्याच बाबतीत ना, फराळीच्या बाबतीत आणि पापड्या काहीच असू दे ताईंना परफेक्ट जमतंय. आणि त्यांनी बघा आधी 1 किलोचं करून घेतलेलं आहे, मग आता 1 किलोचं झालं, मी नंतर हा 1 किलोचं तिंबून घेणार आहे. आता पूर्णपणे इथं तिंबून झालेलं आहे आणि हे जे अशी गोल पण बनवून झालेलं आहे. आता बघा तळून घेत आहे ताई.
हो हो.
हो, गुलाबजामुन.
मोठे मोठे झाले की.
तळलं का
ह्यांच्या बर्थडेच्या निमित्तानं जामून वगैरे तयारी चालू आहे. आणि तिथीप्रमाणे म्हणजे उद्याच आहे हनुमान जयंती आणि तारखेच्या प्रमाणे म्हणजे 25 तारीख आहे. आणि आम्हाला बुधवारी काही जमत नाहीये, बाहेर गावात जायचं आहे, त्यासाठी मग ताईंना आजच येऊन करून जायला सांगितलं होतं जामून, कारण की आम्हाला जमत नाहीये पाक किती ठेवायचं किती नाही. आणि ताईंना जसं परफेक्ट जमतंय तसं आम्हाला जमत नाहीये. त्यांना
बिघडू दे माझं चांगलं.
बिघडत नसते हो, बिघडत नसते. ताई म्हणत होते तो एवढं बोलाल की माझा हात न बिघडलं असले तर काय म्हणायचं, पण बिघडत नाहीये. बहिणीचा हातचा भावाला चव लागत असते का नाही, तुम्ही नक्की कमेंट्स मधून सांगा.
हा, कमेंट करून सांगा. झालं म्हणून बारीक केलंय. त्या काकूला आवाज दे, तिला दाखवतो पाक. आता मला मला अजून असं.
आता 1.5 किलो साखर टाकलो का?
1.5 किलो साखर, 1.5 लिटर पाणी.
1.5 किलो साखर आणि 1.5 लिटर पाणी. थांबा आईंना बोलवते. ताई बोलवाले तुम्हाला.
ते गरम मध्ये टाकत नाही का?
तीच टाकते की एकदा सगळे बंद करते.
आलं.
बंद करू का? मग अजून हे टाकताना सगळे.
ते अजून
हां,
सप्पा वाटत नाही का ग? पाच
तुला म्हणलं तुम्ही 1 किलो 2 जाऊ नको.
थोडं आले आले आले. आता कुठून आले?
हम्म.
मेच्या 15 चालू होतं.
आणि पाऊस तर ह्याच्या घरी आहे म्हणजे.
कशी
बामणाच्या का वाण्याच्या घरी आलाय.
आई ही पण असते का?
मग त्याने पाऊस चुंगूसवाने पडणार. ती लोक कशी चुंगू.
इथं पूर्णपणे ताईंचे जामून करून झालेलं आहे आणि 1 किलो खव्यामध्ये आणि इथं 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि 1.5 लिटर साखरेचं पाक पण झालेला आहे. आणि कोमट म्हणजे जास्त कडकमध्ये टाकायचं नाही म्हणत होते, त्याच्यात थोडंसं कोमट आहे तोपर्यंत ते पाकात टाकायचं. जास्त कडकमध्ये टाकलं लईच मोडून जातं, कारण की खवा ताजा होता आणि ह्यांनी फॅक्टरीमधून आणलेला आहे ताजा खवा. असं म्हणजे 2-3 दिवस ठेवलेला असं खवा नाही आहे, त्यांच्या मित्रांनी त्यांच्या फॅक्टरीमधून दिलेला आहे. तितकं असं खाल्ले तरी पण इतकं चव लागत होते. आता पूर्णपणे जामून झालेलं आहेत आणि ताई पण अंगणवाडीवरून इथंच आलेलं आहेत, कारण की घरी गेलेलेच नाही आहेत. त्यासाठी ताईंना नेण्यासाठी दादा पण आलेला आहेच आणि ताईंचा मुलगा अजय माझा भाचा आणि त्यांनी पण तेही दोघं आलेले आहेत, त्यांनाही मी ज्यूस वगैरे करून दिलेला आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. आई म्हणत मला काहीतरी थोडंसं त्रास होत होता, काहीच म्हणजे करू वाटत नव्हतं, कंटाळा येत होता. मग आई म्हणले राहू दे मी करते. त्यांनी म्हणजे तांदळाची भाकरी आणि इथं मस्त बाकी वांग्याची रस्सा आमटी केलेला आहे. आणि त्यांनी थोडंच करतात पण इतकं चव लागते त्याच भाजीला तू मी तू मी असं करत असते.
कशाची भाजी येते?
रस्सा वांग केले बघ तिखट.
खाती का?
तर पातळ, मला पातळच आवडतंय रस्सा वांग.
आता चपाती नाही करणार मग काकू?
ते भरलेलं वांग नाही आवडत.
का?
काय करणार आहे आता म्हणलं तुम्ही?
आता तांदळाच्या भाकरी करणार आहे सगळ्या.
तांदळाच्या भाकरी मग.
हम्म.
तांदळाच्या भाकरी, ते दोशे आहेत जरा झालेली. काय दोशे खावा सगळं.
नाही ते पीठ ठेवले इनी खाईल सकाळी 2 दोशीचे ती हाय ते आता खाऊन टाकू. आधी गरम पाणी घातलं का?
गरम पाणी, मीठ थोडं. जरा गरम पाणी, थंड पाणी.
हम्म.
इथं आई तांदळाचे भाकरे करत होते, कारण की मला कारण काय माहीत कळत नाही, कंटाळा येत होता थोडं स्वयंपाक करण्यासाठी. मग आईच करत होते आणि आमच्या सर्वांचं जेवण वगैरे झाले की नेहमी आई म्हणायचे की आपलं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं की एक तांब्याचं तांबे मंदिरात भरून ठेवायचं. ते पाणी सकाळी उठले की आंघोळ झालं की लगेच दोन्ही उंबरठ्याच्या इकडं इकडं थोडंसं पाणी टाकायचं, कारण की आपले पितृ आपले ते वाट बघत बसतात, ते पाणी पिऊन त्यांनी तृप्त होतात. इथंच मी माझे व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. माझ्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सर्वांना शुभरात्री, बाय.